गरम पाणी आणि बर्फाने शेक देणे. Hot and cold application. वेदना किंवा जखम असल्यास त्यावर गरम किंवा थंड शेक देऊन उपचार केले जातात, हे तुम्हाला माहीत आहे का? अगदी साधा वाटणारा पण प्रभावी असा हा उपाय आहे. यामुळे वेदना कमी होण्यास मदत होते. त्याचबरोबर स्नायूंचा ताण कमी होण्यासाठी, रक्त साखळले असल्यास त्यावर उपाय म्हणून आणि इतर उपचारांचा जलद फायदा मिळवण्यासाठी सुद्धा शेक दिला जातो. याचे उद्देश म्हणजे सूज आणि वेदना कमी करणे, मुरगळल्यावर किंवा लचक भरल्यावर आराम मिळण्यासाठी मदत करणे. सर्वप्रथम गरम पाण्याने शेक देणे म्हणजेच हॉट ॲप्लिकेशन बद्दल समजून घेऊ. हॉट ॲप्लिकेशन यासाठी आपल्याला पुढील गोष्टींची आवश्यकता आहे. झाकण असलेला ट्रे, गरम पाण्याने शेक देण्याची पिशवी म्हणजेच hot water bag, kidney tray, पाण्याचा जग, टॉवेल, कव्हर किंवा नॅपकिन, गरम पाणी, मॅकिंटॉश. चला हॉट ॲप्लिकेशन कसं करायचं त्याची कृती समजून घेऊ. सर्वप्रथम रुग्णाला या प्रक्रियेविषयी सर्व माहिती समजावून सांगा आणि त्याची परवानगी घ्या. आवश्यकता असेल तर रुग्णाच्या प्रायव्हसीसाठी पडदे ओढून घ्या. साबण किंवा हँडवॉशने हात स्वच्छ धुवा. सर्व साहित्य रुग्णाजवळ घेऊन या. रुग्णाला योग्य स्थितीमध्ये झोपवा किंवा बसवा. आता हॉट वॉटर बॅगची कॅप ओपन करा आणि ती सुरक्षितपणे सपाट ठिकाणी ठेवा. बॅगेवर दाब द्या आणि त्यात हवा असल्यास ती काढून टाका. पाण्याचे तापमान काळजीपूर्वक तपासा आणि मग ते पाणी बॅगमध्ये भरा. बॅगची कॅप व्यवस्थित घट्ट लावा जेणेकरून त्यातून पाणी गळणार नाही. बॅगेच्या एकूण क्षमतेच्या एक तृतीयांश भाग पाण्याने भरा. बॅगेमध्ये पाणी भरताना त्यावर पाणी सांडलं किंवा ती बॅग ओली झाल्यास डस्टरने किंवा कोरड्या कपड्याने व्यवस्थित पुसून घ्या. बॅगमधून पाणी गळत नाही ना याची खात्री करण्यासाठी ती उलटी करून पहा. बॅगेमधून पाणी गळत असल्यास ती लगेच बदला. रुग्णाला ते तापमान सुसह्य होण्यासाठी बॅग एका टॉवेलमध्ये गुंडाळून मग शेका. रुग्णाच्या शरीराच्या ज्या भागावर शेक द्यायचा आहे त्या भागाजवळ मॅकिंटॉश अंथरा. हॉट वॉटर बॅगच्या मदतीने साधारण वीस ते तीस मिनिटे शेक द्या.
आवश्यकतेनुसार बॅगेची जागा थोड्या थोड्या वेळाने बदला. हॉट ॲप्लिकेशन पूर्ण झाल्यावर रुग्णाच्या जवळील सर्व साहित्य उचला. शेक दिलेल्या जागी ओलसरपणा असल्यास स्वच्छ कोरड्या कापडाने तो भाग पुसून घ्या. त्यानंतर रुग्णाला आरामदायक अवस्थेत झोपवा किंवा बसवा. हात स्वच्छ धुवा आणि हॉट ॲप्लिकेशन केल्याची तारीख व वेळ रुग्णाच्या फाईलमध्ये लिहा. लक्षात ठेवा, शेक दिलेल्या भागाचे वेळोवेळी निरीक्षण करा. त्वचेवर लालसरपणा किंवा सूज दिसल्यास तुमच्या सिनियरला सांगा. रुग्ण बेशुद्ध अवस्थेत असल्यास पाण्याचे तापमान नीट पहा. ते एकशे वीस अंश फॅरनहाइट किंवा एकाहत्तर अंश सेल्सिअसपेक्षा जास्त नसावे. हॉट ॲप्लिकेशन कसं करायचं ते तुम्ही समजून घेतलं. आता आपण कोल्ड ॲप्लिकेशन म्हणजेच बर्फाने शेक देण्याची कृती समजावून घेऊ. ताप कमी होण्यासाठी, वेदना कमी करण्यासाठी, रक्तस्राव थांबवण्यासाठी, सूज कमी करण्यासाठी, अत्यधिक उष्णता असल्यास आराम मिळावा म्हणून कोल्ड ॲप्लिकेशन केले जाते. कोल्ड ॲप्लिकेशनसाठी लागणाऱ्या वस्तू: झाकण असलेला ट्रे, बर्फाची थैली किंवा आईस बॅग, बर्फ, टॉवेल, मीठ आणि चमचा, kidney tray, mackintosh, bowl, hammer म्हणजेच हातोडी, डस्टर किंवा कोरडे कापड. आता आपण कोल्ड ॲप्लिकेशनची कृती समजून घेऊ. सर्वप्रथम रुग्णाला या प्रक्रियेची माहिती व्यवस्थित समजावून सांगा आणि त्यांची परवानगी घ्या. रुग्णाची प्रायव्हसी राखण्यासाठी पडदे ओढून घ्या. साबण किंवा हँडवॉशच्या मदतीने हात स्वच्छ धुवा. सर्व साहित्य रुग्णाच्या जवळ नेऊन ठेवा. रुग्णाला आरामदायक स्थितीमध्ये झोपवा किंवा बसवा. शरीराच्या ज्या भागाला शेक द्यायचा आहे त्याच्याजवळ मॅकिंटॉश पसरून ठेवा. हातोडीने बर्फाचे बारीक तुकडे करा आणि शक्य असल्यास बारीक चुरा करा. आईस बॅगची कॅप उघडा आणि ती एका सपाट जागेवर ठेवा. आईस बॅगच्या एकूण क्षमतेच्या एक तृतीयांश बर्फ त्यात भरा आणि त्यावर मीठ टाका. मीठ टाकल्यामुळे बर्फ लगेच वितळणार नाही. आता बॅगेची कॅप लावा. बॅग ओलसर झाली असल्यास डस्टरने किंवा कोरड्या कपड्याने पुसून घ्या. आता आईस बॅग एका टॉवेलमध्ये गुंडाळा. शेक देण्याच्या जागेवर आईस बॅग ठेवा आणि वीस ते तीस मिनिटे शेक द्या.
आवश्यकतेनुसार बॅगेची जागा मध्ये मध्ये बदला, सतत एकाच जागी ठेवू नका. शेक दिल्यानंतर रुग्णाजवळील सर्व साहित्य बाजूला काढून घ्या. त्यानंतर रुग्णाला अशा स्थितीत झोपवा की त्यांना आरामदायी वाटेल. त्यानंतर हात स्वच्छ धुवा आणि कोल्ड ॲप्लिकेशनची तारीख व वेळ रुग्णाच्या फाईलमध्ये लिहा. लक्षात ठेवा, बर्फाचा शेक म्हणजेच कोल्ड ॲप्लिकेशन तीस मिनिटांपेक्षा जास्त वेळ करू नका. बर्फाने शेक देण्याच्या दोन वेळांमध्ये किमान एक तासाचे अंतर ठेवा. एखाद्या रुग्णाचे तापमान कमी असेल तर त्यांना कोल्ड ॲप्लिकेशन देऊ नका.